नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की त्या दोघांच्याही भांडणाचा आवाज खूप वाढतो. त्यामुळे नंदिनीच्या कानावरती तो आवाज येऊन नंदिनी खाली धावतच येते. तितक्यात भास्कर तिथून निघून गेलेला असतो. नंदिनी त्याच्या बाबांना विचारते की बाबा, ते भास्कर काका होते ना, मग ते इथे आले होते आणि इतके तावातावात ते असे का निघून गेले तिथून? धनंजय विचारतो की तू काही ऐकलंस का? नंदिनी म्हणते की नाही, पाण्यात वैर वगैरे असंच काहीसं ऐकायला मिळालं. धनंजय म्हणतो की मला अचानकपणे फोन करायचा आहे आणि तो तिला टाळून तिथून निघून जातो. नंदिनी मनातच विचार करते की बाबा नक्की काहीतरी माझ्यापासून लपवतायत, मला टाळलं हे मात्र नक्कीच, पण आता इतका आवाज चढण्याइतपत या दोघांमध्ये काय घडलं असेल असं ती विचार करू लागते. इकडे आरूची मैत्रीण म्हणते की युगने कॉलेजची कॉम्पिटिशन जिंकलेली आहे. आरू म्हणते मला ते आता भानगडीमध्ये पडायचंच नाही, मला त्याचं नावही घ्यायचं नाही आहे. आणि ती चालायला लागते. तितक्यात युग तिला येऊन धडकतो आणि तिच्या हातातलं आईस्क्रीम सगळं युगच्या शर्टवरती सांडतं. युग खूपच चिडतो आणि तिला नाही तशी बडबड करू लागतो. त्यानंतर आरूसुद्धा त्याचं काही ऐकून घेत नाही. युग मात्र बोलताना त्याची पातळी विसरतो आणि फालतू आहेस तू असं म्हणतो. त्यावर आरू खूपच चिडते. अरे मी जेन्युइनली तुझी माफी मागते, पण तुला तेही समजत नाही का? आणि खरं तर माफ करायला आणि माफी स्वीकारायलासुद्धा ग्रेज असावं लागतं आणि ती तुझ्याकडे नाही आहे. तू मला फालतू म्हणालास ना, तर फालतू मी नाही तर तूच आहे. ती भरपूर काही त्याला सुनावते. इकडे विक्रम सांगतो की धनंजयच्या घरची इथे येत आहेत. त्यावर मानिनी म्हणते की अरे हो, लग्नाच्या तारखा आपण काढल्याच नाही ना, त्यासाठी येत असतील. आता मी लगेचच काहीतरी गोडाचं करते, नैवेद्यही देते आणि सर्वांना तोंडही गोड करता येईल. इकडे नंदिनी पार्थला कॉल करते आणि आपण आज भेटायचं का असं विचारते. पार्थ म्हणतो की नक्कीच भेटूयात. पण आता पार्थ आणि नंदिनीचं बोलणं रम्या ऐकते. ती मनातच विचार करते की आता मी बघतेच की हा नंदिनीला भेटायला कसा जातो आणि ती जिन्यावरून पडण्याचं नाटक करते. पार्थ घाईतच म्हणतो की तू कशी काय पडलीस आणि तिला उठवतो. इकडे काव्या आणि आरुषी नंदिनीला खूपच चिडवत असतात. तू पुन्हा त्यांना भेटायला चालली आहेस का? पण त्यांना तर आवडलं होतं आम्ही भेटायला आलेलो, मग त्यांना राग का आला? असे नको ते प्रश्न त्यांना विचारत असतात. आता नंदिनी विचार करते की काहीतरी त्यांना गिफ्ट द्यायला हवं, त्यांनी इतकं डेट छान प्लॅन केली होती तर मग आपलंही काहीतरी काम बनतंच ना. इकडे रम्या नाटक करत असते. पार्थ तिला उचलून तिच्या रूममध्ये घेऊन जातो. पार्थ विचार करतो की सूज तर कुठेच नाही आहे, मग दुखते नेमकी कुठं? तितक्यात नंदिनी त्याला कॉल करत असते, पण पार्थ काही तिचा फोन उचलत नाही. आता रम्याला हे पाहून खूपच आनंद होतो की पार्थ, तुला अजूनही माझी काळजी वाटते आणि ती म्हणते की मला तर खूप मनातून आनंद वाटतोय. पार्थ नंदिनीचा कॉल घेतो आणि तिला सांगतो की माझ्या आत्याची मुलगी आहे ना रम्या, ती जिन्यावरून पडली. नंदिनी घाबरूनच विचारते की आता कशी आहे तब्येत त्यांची, बरी आहे ना? आणि असं जास्त सिरियस असेल तर आपण नको भेटूयात. पार्थ म्हणतो की इतकं काही नाही आहे, तिला बरं वाटतंय म्हणून तर मी येतोय ना. रम्या त्याला म्हणते, बघितलंस पार्थ, इतकी महत्त्वाची सगळी कामं सोडून तू माझ्यासाठी इथं थांबला आहेस, म्हणजे तुझंही माझ्यावरती प्रेम आहे, फक्त तू मान्य करत नाही. पार्थ म्हणतो की ही काळजी आहे, प्रेम नाही. आपण लहानपणापासून एकत्र आहोत, एवढं बॉन्डिंग तर आपल्यामध्ये नक्कीच आहे ना. एकाला लागलं तर दुसऱ्याचा जीव जळतोच ना, त्यामुळेच मी मदत केली आहे तुला, दुसरं काहीच नाही. आता मी जातो, नंदिनी माझी वाट पाहते. तो निघायला लागतो, तितक्यात रम्या त्याचा हात धरते. ती म्हणते, प्लीज पार्थ, जाऊ नकोस ना, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी बनवशील का माझ्यासाठी? तेव्हा तो कमलाताईंना सांगतो की यांना काहीतरी खायला आणून द्या आणि तो तिथून निघून जातो. रम्या म्हणते, माझ्यापेक्षा तुला ती नंदिनी जास्त महत्त्वाची आहे का? पार्थ म्हणतो, तुझ्या डोक्यातलं हे सगळं खूळ काढून टाक. तुमच्या दोघींमध्ये खूप मोठा फरक आहे, तो म्हणजे तुझं जेव्हा आजारी आहे असं जेव्हा कळालं तेव्हा त्या लगेच म्हणाल्या की आपण नको भेटूयात, उद्या भेटू, त्यांची काळजी घ्या, आणि तू मला त्यांना भेटण्यापासून थांबवतेस, हाच तर मोठा फरक आहे. आणि तो तिथून निघून जातो.
इकडे पार्थ आणि नंदिनी हॉटेलमध्ये भेटतात. पार्थ इकडे इकडे पाहत असतो. नंदिनी खूपच हसते आणि म्हणते की काळजी करू नका, मी एकटीच आली आहे. ते मागच्या वेळेस काव्या आणि आरुषीला मला अचानक आणावं लागलं. त्या पार्थ म्हणतो, खरंच तेव्हा जरा माझा पोपटच झाला होता, त्यामुळे म्हटलं आता बघून घ्यावं कोणी आहे की नाही. नंदिनी पार्थला एक गिफ्ट देते आणि हे घरी जाऊन उघडून पहा असं बोलते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की विक्रम वसुंधराला म्हणतो की परवा दिवशी आपल्या घरामध्ये साखरपुडा आहे आणि ही घे तुझी मानाची साडी आणि ही साडी रम्यासाठी. आता वसुंधरा खूपच चिडते आणि आमची चेष्टा चालवली आहे का? ती साड्या उधळून देते आणि आम्ही तुमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार नाही असं चिडूनच सांगते. इकडे काव्याला जीविकाचा फोन येतो आणि नेमकी आरुषी तो फोन उचलते. आता फोनवरती एका मुलाचा आवाज पाहून ती खूपच घाबरते आणि तिला जरा संशय येतो. ती नंदिनीला म्हणते की नाव जीविका आणि आवाज मात्र मुलाचा. आता नंदिनीला सुद्धा खूप आश्चर्य वाटतं आणि काव्या खूपच घाबरते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन अवश्य दाबा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.